कोल्हापुरातील मार्केट यार्डच्या मागील बाजूचा सुमारे पाऊण किलोमीटरचा रस्ता अत्यंत खराब झालाय. या मार्गावर पटेल ऑइल मिलपासून ते रेल्वे गुड्स यार्डच्या गेटपर्यंत ड्रेनेज लाईन टाकण्यात आली आहे. मात्र त्यानंतर रस्ता दुरुस्तीचं काम झालेलं नाही. त्यामुळं खड्डे आणि चिखलाचं साम्राज्य यामुळं हा मार्ग डर्ट ट्रॅक बनलाय. त्यातून मार्ग काढताना प्रवासी आणि परिसरातील रहिवाशांचे हाल होत आहेत. एलिगंट हॉटेलपासून चुनाभट्टी लोणार वसाहतकडे जाणाऱ्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. तर पटेल ऑइल मिलपासून ते रेल्वे यार्डपर्यंत रस्ता प्रचंड उखडलाय. काही दिवसांपूर्वी या परिसरात ड्रेनेज लाईन टाकण्यात आली. त्यासाठी रस्त्याची खुदाई करण्यात आली. मात्र त्यानंतर रस्त्याचं काम केलेलं नाही. त्यामुळं सुमारे पाऊण किलोमीटरचा रस्ता पार करणं वाहनधारकांसाठी मोठं दिव्य होऊन बसलंय. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून उर्वरित पूर्ण रस्ता चिखलानं माखलाय. त्यामुळं वाहन चालकांना चिखलातून गाडी स्लिप होण्याची किंवा खड्ड्यात जाऊन अपघात होण्याची भीती कायम सतावत असते. भरीसभर म्हणून या पूर्ण मार्गावर रात्री विजेची व्यवस्था नाही. त्यामुळं अंधारात नेमकं वाहन कुठं चालवतोय याचा बऱ्याच वेळा अंदाज येत नाही. त्यातून या मार्गावर वारंवार किरकोळ अपघात होत आहेत. शहरातून लोणार वसाहत मार्गे उचगावला जाणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. या वाहनधारकांना आणि परिसरातील रहिवाशांना रोज तारेवरची कसरत करत हा रस्ता पार करावा लागतोय. महापालिकेनं या परिसरात विद्युत प्रकाशाची सोय करावी आणि रस्त्यावरील खड्डे भरून घेऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी होतीये.